राम राम मंडळी, आपण आज बनवणार आहोत अप्पालू. बघू शकता तुम्ही अप्पालूची रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ पूर्ण बघाल तरच तुम्हाला समजेल कशा टाईपचं बनवायचं कसं नाही. हे काय तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी, म्हणजे दळून आणलेलं आहे, स्वच्छ धुवून तांदूळ वाळू घातले आहे 2-3 तास उन्हाला, नंतर मी दळून आणलेलं आहे. मग थोडीशी हळद घालून घ्यायची. काय काय साहित्य टाकतात बघू शकता तुम्ही. जिरे घालून घ्यायचे थोडेसे, ओवा टाकून घेऊया 2 चमच. ओव्यानं पण आपले टेस्ट लागतील अप्पालू. हे बघा, हरभऱ्याची डाळ 2 तासापूर्वी भिजू घातली होती. 2 तास अगोदरच भिजू घाला डाळी. मुगाची डाळ पण भिजू घातली होती मी. डाळीनं आणि टेस्ट वाढेल आपल्या अप्पालूची. हे बघा, तीळ टाकणार, तीळसुद्धा तिळानं पण चांगलं लागते. चवीनुसार चटणी मीठ टाकून घ्या. मीठ टाकून घेतलेलं आहे थोडंसं चवीपुरतं. लास्टला कढीपत्ता टाकून घ्या. असं बारीक करून टाका. थोडंसं गरम तेल टाकून घेऊया. सर्व आता मिक्स करून घेऊया आपण. गरम पाणी घेतलेलं आहे इथं मी. गरम पाण्यानंच करायचं आपल्याला, पीठ चुरायचं आहे. हाताला पोळत आहे त्याच्यामुळं चम्मच वापरलेला आहे मी इथं. गरम पाणी आहे त्याच्यामुळं. सर्व असं मिक्स करून आपण चुरून घेऊया.
हे बघा, चुरून घेतलेलं आहे पीठ. ह्याच प्रकारे मळून घ्या असंच. हे बघा, छोटे छोटे असे लाडू बनवून घ्यायचे. असं लावून घ्या कवरला तेल लावून घ्या दोन्हीकडून पण. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे टाकून आपण तळून घेऊया. चांगले कुरकुरीत चांगले होतील आपले अप्पालू. बघू शकता तुम्ही, हे बघा असे झालेले आहेत आपले अप्पालू, एकदम टेस्टी झालेले आहेत मस्त. असे तळून घ्यायचे, थोडे थोडे लालसर होईपर्यंत तळायचं. कसा वाटला मित्रांनो अप्पालूचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अनेक नवीन एका रेसिपीमध्ये भेटूया. बाय.